किती जीवन पवित्र असेल ज्ञानोबरायांचं. आता ज्ञानोबरायांचा समाधी प्रसंग हे गारसकर, किती पवित्र जीवन असेल ज्ञानोबरायांचं. ज्ञानोबाराय समाधी घेत असताना नुसता परिवार नव्हता रडत. आता पाय हे उदाहरण तिकडे चाललं, लक्षपूर्वक आहे का? नुसता परिवार नव्हता रडत, नुसतं गाव नव्हतं रडत, नुसता तालुका नव्हता रडत, नुसता जिल्हा नव्हता रडत, नुसता महाराष्ट्र नाही. मग ज्यांना जगच निर्माण केलं ना गारसकर, त्या जगाच्या मालकाच्या डोळ्यातून पाणी आलं. रुक्मिणीने सांगितलं, स्वामी तुम्ही जगाचे स्वामी आहात, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आणि बरं नाही हो स्वामी. जगाच्या मालकानं सांगितलं, रुक्मिणी मलाही रडा वाटत नाही, पण रडण्याचं एक कारण आहे. काय हो स्वामी? रुक्मिणी आता मात्र माझ्या ज्ञानोबरायांसारखं महात्मा होणार नाही परत. जगाच्या मालकाच्या डोळ्यातून पाणी आलं. देव म्हणती रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. हे रुक्मिणी ऐक ज्ञानोबरायांचं सामर्थ्य. धन्य धन्य धरा तळी, जो याते दृष्टी निहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी. हे रुक्मिणी, जो करील याची यात्रा, तो तारील सकळही गोत्रा, सकळही कुळे पवित्रा, याचे दर्शने होती. अलंकापुरी हे शिवपीठ, पूर्वी येथे होते नीलकंठ ब्रह्मादिक तपवरिष्ठ, येथेची पै केले. हे रुक्मिणी, रडण्याचं एक कारण आहे. इंद्र येऊन या भूमीशी, याग संपादिले अहर्निशी, इंद्रायणी इंदुरीशी, पंचकृषी पासून. हे रुक्मिणी, येथे त्रिवेणी गुप्तासी, भैरवापासून भागीरथी वसे, पूर्ववटी जे माया दिशे, ते प्रत्यक्ष जाण पार्वती, भोवती वनवल्ली वृक्षी, येथे देव येऊन होती पक्षी, हे असो नित्य साक्षी, असती नासती उदकी. नामदेव महाराजांची भाषा आहे. पंढरीवणी सोपे, हे पंढरपुराचं वर्णन नाही चाललं गारसकर, ज्ञानोबराच्या अलंकापुरीचं वर्णन चाललं. पंढरीवणी सोपे, जनाची हरावया पापे, कळीकाळ कोपलिया कोपे, नचली अलंकापुराशी. बस एवढं वर्णन रुक्मिणीने ऐकलं. माय आता ऐका, एवढं वर्णन ऐकता ऐकता आत्तापर्यंत म्हणणारी रुक्मिणी, स्वामी का रडता, स्वामी का रडता, पण असं वर्णन ऐकलं रुक्मिणीचंच हृदय भरून आलं, डोळ्यातून पाणी आलं. ऐसे सांगता हरीशी, प्रेम ओसंडले रुक्मिणीशी, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. आता मात्र जगाच्या मालकाचा प्रश्न होता गारजकर, ए रुक्मिणी, आतापर्यंत म्हणत होती स्वामी का रडता, स्वामी का रडता, आता माझा प्रश्न आहे रुक्मिणी तुला, तू का रडते ग? रुक्मिणीने दिलेलं उत्तर घरी घेऊन जा ग माय. आल्यात आपण कचरू अण्णांच्या निमित्ताने, अण्णांच्या निमित्ताने आल्यात वर्ष श्राद्धाला. ऐका दिलेलं उत्तर किती गोडे रुक्मिणीने जगाच्या मालकाला. रुक्मिणीने सांगितलं, स्वामी रडण्याचं एक कारण आहे. काय? माझ्या ज्ञानोबराला ज्या आईनं जन्म दिला असेल ना स्वामी, त्या आईची कूस किती पवित्र असेल याचं रडू मला.
नामदेव महाराजांची भाषा आहे, नामदेव महाराजांची भाषा आहे ना. धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, नामा म्हणे माझा स्वामी वसे संत समागमी, ऐसे सांगितले ग्रामी अलंकापुराशी. किती पवित्र जीवन होते ज्ञानोबरायचं. मला संतकथेतून दुसरा प्रश्न विचारायचा आहे, मी काय दंतकथा नाही सांगत आज. चांगली ऐकणारी आहेत ना, पठाडे महाराजांच्या तालमीतली माणसं आहे तुम्ही. अशा बऱ्याच कॅसेटी नामदेव महाराज पठाड्यांच्या देवगाव रंगारी इथून सगळ्या प्रसिद्ध आल्या, प्रसिद्धीला आलेल्या कॅसेटी आहेत. देवगाव रंगारीचंच गाव येतं पठाडे महाराजांच्या मुखाला. तुम्ही जुने कीर्तन आहे का पठाडे महाराजांची मस्त पाहिजे. मुद्दा असा आहे गाड्या दादा, मी दंतकथा नाही, मी संतकथा सांगतो. संतकथेतून दुसरा प्रश्न असा आहे तुम्हाला, गुरु गेल्याच्या नंतर शिष्यानं रडावं, बोला की दादा काय तुमचं काय मत? पण ज्ञानोबरांच्या बाबतीत तसं नव्हतं. मग विश्वाचा तो गुरु आणि स्वामी निवृत्ती दातारो. ज्ञानोबरांचे गुरु होते निवृत्तीनाथ देव. पण समाधीचा प्रसंग जवळ आला, निवृत्तीनाथ देवांचं हृदय भरून आलं आणि निवृत्तीनाथ देवांच्या डोळ्यातून पाणी आलं. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही, बांधल्या तळ्याचा फुटला से पाणी. निवृत्तीनाथ देव विनंती करतात, उग बारा वाटा मुरडता ती, बांधल्या पेंडीचा सुटला से आळा. नामदेव महाराज म्हणतात निवृत्तीनाथ देवांचं हृदय भरून आलं, डोळ्यातून पाणी आलं. पूर्वीच्या काळी जुनी माणसं पेंडीला आळा मारायची. आळा एखादी वाऱ्याची झुळूक यावी, पेंडीचा आळा सुटून जावा गारजकर. आणि त्या पेंडीतली ती पेंडी येत ना, त्याची काडी एक एक जशी बाजूला व्हावी ना, तशी निवृत्तीनाथ देवांच्या हृदयाची अवस्था झालेली ती नामदेव महाराज म्हणतात. बांधल्या पेंडीचा सुटला अशी आळा, तृण रानू माळा पांगल, अशी दृष्टांत देतात नामदेव महाराज. हरणी विन खूप पडियली ओस, दस दिशा पाडस ब्रह्मता. म्हणावं निवृत्तीनाथ देवाने मायबापे आम्हा त्यागी गेले जेव्हा, आणि आईसे संकट तेव्हा झाले नाही. आई वडील सोडून गेले तेव्हा एवढं संकट आलं नाही, आलेलं संकट एवढं भयानक. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. कसं समाधान करावं? नामदेव महाराज म्हणतात, निवृत्तीनाथ देवांच्या हृदयाची अवस्था वर्णन करतात. मुंगे याची व्यवरी लागलीशी आग, आणि पुढे आणि मागे झाले नाही. जसे मुंगेच्या वारुळाला आग लागावी, नामदेव महाराज म्हणतात तसं निवृत्तीनाथ देवांच्या हृदयाची अवस्था झाली. विचारलं निवृत्ती का रडता? निवृत्तीनाथ देवाने दिलेलं उत्तर हे गारजकर, अमर्यादा कधी नाही केली येणे, शिष्य गुरुपण सिद्धी नेले. म्हणावं निवृत्तीनाथ देवाने, ज्ञानोबराने एक शब्दही माझ्या शब्दाच्या पुढे नाही बोलावा. काय मर्यादा असेल गुरु आणि शिष्याची, काय नातं असेल गुरु आणि शिष्याचं. अमर्यादा कधी केली नाही येणे आणि शिष्य गुरुपण सिद्धी नेले. समाधीला उशीर झालेला होता, पण भाग्यवानच ज्ञानोबा आहे. एका बाजूने श्री गुरुदेवाने हात धरावा आणि एका बाजूने जगाच्या मालकानं हात धरावा. देव निवृत्ती याने धरली दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावे. नदीची आमासा घातले माजवन, तैसे जनवन कालावले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली तीन वेळा. तेव्हा जोडिले करकमळ, झाकिले डोळे ज्ञानदेवे. भीमा मुद्रा डोळा निरंजन मैदान, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधी. ज्ञानोबरायला समाधीच्या जागेवर बसवलं गारजकर. आता मात्र पुढचं चरित्र नामदेव महाराज किती गोड सांगतात ऐका, किती पवित्र जीवन असेल ना ज्ञानोबरायांचं. आता मात्र निवृत्तीनाथ देवाने सगळ्या गोपाळांचा हात धरला महाराज.
निवृत्तीने बाहेर आणले गोपाळ, निवृत्तीने बाहेर आणले गोपाळ, निवृत्तीने बाहेर आणले गोपाळ, निवृत्तीने बाहेर
निवृत्तीनाथ देवाने सगळ्या गोपाळांचा हात धरला, समाधीच्या जागेपासून बाजूला आणलं, समाधीच्या जागेला शिळा लावली. पण समाधीच्या जागेला शिळा लावल्याच्या नंतर त्या परिवाराची अवस्था आलेल्या संत मंडळीची अवस्था नामदेव महाराज म्हणतात, सोपान मुक्ताबाई सांडिती शरीरा, म्हणती धरा धरा निवृत्तीशी. माझा प्रश्न आहे तुम्हाला संत कथेतून दादा, कोण होते सोपान काका ज्ञानोबरायांची? बोला की दादा, भाऊ होते ना. किती भावाने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आम्हाला ही संत कथा सांगते. गारजकर आज का कीर्तनात कधी सांगावं लागतं, आज सक्का भाऊ पक्का वैरी झाला रे. असे थोडे भाऊ राहिलेत आता, भावाकरता भाऊ जीव द्यायला तयार आहे. असे काही भाऊ जन्माला आलेत रे, या संपत्ती पायी भावाचा जीव घ्यायला तयार आहे. आपण बघतो सोशल मीडियाला, भावा भावाची मारामारी झाली तर रस्त्यावर भाऊ मारून टाकलं रे, दया नाही आली भावाला.
भावाने भावाशी प्रामाणिक राहावं, आम्हाला ही संत कथा शिकवते. आज सक्का भाऊ पक्का वैरी झाला. चार भावाच्या वाटणं झाले तर मधल्याला रस्ता नसतो. अरे दिला पाहिजे रे, तो आमच्या रक्ताचाच आहे, दिला पाहिजे, आमच्या रक्ताचा भाऊ आहे. आणि जीवनात केवढाही संकट येऊ द्या, गारज कर, पण शेवटी भाऊच कामाला येणार आहे, एवढं मात्र ध्यानात ठेवा माझ्या दादा. पण सध्याच्या कलियुगातल्या भावाला घमेड झाली. वाटण्या झाल्याच्या नंतर भावाला रस्ता नाही देत, शेजारच्याला जाऊन सांगतो भाऊबंदाला. काय जगाला सांगत बसतात आपल्या परिवारातल्या घटना. या जगाने कोणाला 100% मार्क दिली म्हणून ते जग आपल्याला देणार आहे काय? या जगाला आपल्या प्रपंचातल्या गोष्टी, भावाभावाच्या गोष्टी सांगू नका या जगाला. या जगाचा नेम रे गारज कर. हे जग आपल्या बैठकीत बसलं ना, आपल्यासोबत रडत रडत ऐकतं, आणि आपल्यापासून निघून गेलं ना, हे जग आपल्याबद्दल या जगाला हसत हसत सांगतं. काय आपल्या प्रपंचातल्या घटना जगाला सांगत नका बसू. भावाने भावाशी प्रामाणिक राहावं ही आम्हाला संत कथा सांगते. असे काही भाऊ आहेत रे, 10-10 वर्षे झाले भावाने भावाशी आबोला धरला, भाऊ भावाशी बोलत नाही. 10 वर्षे झाले येईन येईनीशी बोलत नाही. काय पेटवायचं त्या येईनीच्या नात्याला? तिच्या दारात जाणार नाही म्हणजे नको जाऊ, तुला यमाच्या दारात जायचंय बाई. दोन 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 चार मैत्रिणी भेटल्या, दोन शब्द बोलून घ्या सुखानं. आताचे दोन शब्द बोललेले परत भेट होईल का नाही काय सांगता येईल? आपण म्हणावं रामभाऊ, अहो प्रेमाची माणसं भेटली, दोन शब्द बोला. <laughs> रामभाऊ म्हणतो आपल्याला मरायला वेळ नाही. वैजापूरला गेला आणि रामभाऊच मेला. काय बोलतो कोणाशी? निरोपच आला रामभाऊ मेला म्हणून. हे जुनी ह्या जुन्या मावल्यात ना, माती काम करून यायच्यात मावल्या. सायंकाळ स्वयंपाक झाली की 10-20 मैत्रिणी एकत्र येऊन बसायच्या, गप्पा गोष्टी व्हायच्या, हसायच्या. दिवसभर केलेलं काम विसरून जायच्यात मावल्या त्या. अजूनही जुनी माणसं पार येऊन बसतात का? दिवसभर काम केलं का बैठीला का यायचं, दोन शब्द बोलायची, आनंदी असतो ना. भावाने भावाशी प्रामाणिक राहावं ही संत कथा सांगते आम्हाला. आणि जीवनात कधी कोणावर संकट येईल काय सांगता येत नाही रे माझ्या दादा. 10 वर्ष झाले भावाने भावाशी आबोला धरलेला होता. लहान्या भावाचं पोरग आजारी पडलं. यांना सांगा कोणीतरी मस्त सांगा दादा, त्यांच्या काय डोक्यात नाही हो कीर्तन. तर मला बोलायचं लांब जाऊन बोला रस्त्यावर तरी काय अडचण नाही आपल्याला. ते नेमके गेम खेळू राहिले का काय काय सांगता येत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 10 वर्ष झाले भावाने भावाशी आबोला धरलेला होता. गारजगर भाऊ भावाशी बोलत नव्हता. लहान्या भावाचं पोरग आजारी पडलं, दवाखान्यात नेलं, लाख रुपये खर्च सांगितला. भाऊ घरी आला, पैसे नव्हते भावाकडं. पाहुण्या रावळ्याला फोन केला, कोण पैसे देईना. हे बघा दादा, तुम्ही मोठे झाले तर तुमच्या कोणी शेल्फ्या काढील, पण तुमच्या जीवनात संकट आलं की संकटाला साथ देण्याकरता कोणी नसतं आपल्याला. आणि ज्याला संकटाला साथ देता आली ना, जो संकटात साथ देतो ना, तो खरा आपल्या जीवनातला सखा असतो.
आपल्या जीवनातला मित्र असतो. आम्हाला ज्याला संकटात साथ देता आली ना, तो खरा आमच्या जीवनातला सखा आहे. कोणी पैसे देणार, हातबल झाला तो हारला. मोठ्या भावानं विचार केला, 10 वर्ष झाले माझ्याशी बोलत नाही, पण नका बोलू देऊ, पण भावाचं पोरग वाचलं पाहिजे. लाख रुपये घेतले सावकाराकडून, ही टोपी काढली, सावकाराचे पाय धरले बुटासहित, लाख रुपये द्या हो सावकार, रुपया ठेवणार नाही व्याजाचा, व्याजासहित आणून देईल, 1 रुपया नाही ठेवणार, द्या लाख रुपये. सावकाराला दया आली, लाख रुपये घेतले, दवाखान्यात भरले, पोराचं ऑपरेशन झालं, पोरगं हसायला खेळायला बोलायला लागलं. रात्रभर मुक्काम केला मोठ्या भावानं. मग लहान भाऊ आला, सांगितलं डॉक्टर साहेब माझं पोरगं वाचत नाही, पैसे नाही आता. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, राजा तुझ्या पोराकरता कोण देव झाला मला माहिती नाही, एक काम कर, त्याचे पाय धर, तुझ्या पोराकरता देव झाला तो, त्यांना लाख रुपये भरले. पोराचं ऑपरेशन झालं, पोरगं हसायला खेळायला बोलायला लागलं. ओ डॉक्टर साहेब सांगा ओ, माझ्याकरता कोण देव माणूस झाला माझ्या पोराकरता, त्याचा पत्ता तरी सांग. डॉक्टर साहेबांनी सांगितलं मला माहिती नाही त्याचं नाव पत्ता गाव, तो बघ समोर भिंतीजवळ उभा आहे. हे मोठा भाऊ ऐकत होता आणि डोळ्यातून पाणी चालू होतं गळगळ. पण 10 वर्ष झालं भावानी भावाशी नजरेला नजर नव्हती केलेली, भाऊ बोलत नव्हता भावाशी. सांगितलं जाय त्याच्या खांद्यावर हात ठेव, ओळख तो कोण आहे, तुझ्या पोराकरता देव झाला तो. चालत चालत गेला आणि खांद्यावर हात ठेवला. म्हणून पाठीमागे चेहरा ओढून पाहिला मोठ्या भावानं, तर 10 वर्ष ज्यांना नजरेला नजर नव्हती दिलेली तो मोठा भाऊ डोळ्यासमोर दिसला आणि डोळ्यातून पाणी आलं आणि सांगितलं, दादा 10 वर्ष झाली तरी मी तुझ्याशी आबोला धरला, मी जगाला वाईटच सांगितलं तुझ्याबद्दल, मी जगाला वाईट सांगितलं दादा तुझ्याबद्दल, पण दादा मी तुला विनंती करतो, माझा 10 वर्षात झालेला गुन्हा चुकी दादा मला एक काम कर, मी तुझ्या पाया पडतो, मी तुला माफी मागतो, अशी चुकी परत आयुष्यामध्ये मी परत कधी करणार नाही माझ्या दादा. जीवनात केवढाही संकट येऊ द्या रे, गारज कर, पण शेवटी भाऊच कामाला येणार, एवढं ध्यानात ठेवा. संत चरित्र सांगता आम्हाला भावाने भावाशी प्रामाणिक राहावं, भावाने भावाशी प्रामाणिक राहावं. सोपान काका ज्ञानोबारायांकरता रडत होते ना, किती पवित्र जीवन असेल ना ज्ञानोबारायांचं. सोपान मुक्ताबाई, कोण होत्या मुक्ताबाई ग ताई? कोण होत्या मुक्ताबाई ज्ञानोबारायांच्या बहीण होत्या ना? किती बहिणीने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे ताई. ज्ञानोबारायांसारखं जर सखा भाऊ दिला असेल ना ताई तुम्हाला देवानं, कधी भावाच्या दारात जाऊन भांडत नका बसू ताई. काही काही बहिणी नगाड भेटल्यात भावायला, इथं सासू सासरीची नाही सेवा करत, माहेरात गेले दम देते त्या भाव जायला. मायबापाची सेवा करा माझ्या. आणि हिचे सासू सासरे म्हशीच्या गोठे ती तिथे गेले मग दम देती, काय दम देणार माझ्या हो. मायबापाची सेवा करा, नाही सेवा केली तर सहीच्या टायमाला सांगते तुम्हाला काय भेटेल सही ठू. समृद्धीच्या कड्याला ज्या बहिणी भावायला भेटले त्यांना जाऊन भेटा त्या भावायला. या संपत्तीपायी या दानापायी काय सोन्यासारखा भाऊ ताडतात आई. दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवून काय भेटणार आहे आपल्याला? आपल्या प्रारब्धात जेवढं देवानं दिलं तेवढं समाधानी राहिलं पाहिजे आपण.
बहिणीने भावाशी प्रामाणिक राहा. दिली असेल सोन्यासारखी मुक्ताबाई सारखी बहीण आपल्याला ना, जपारे काय लागत नाही त्या बहिणीला. 70 वर्षाचा भाऊ असू द्या माहेरात, 50 वर्षाचं वय असतं बहिणीचं, पण भावाच्या दारात जर आली ना थाट घेती आणि नवस करती, हनुमंतराया पांडुरंगा इडा पिडा जाऊ दे
आणि माझ्या दादाला भडीच राज्य होते म्हणते.
दिली असेल मुक्ताबाई सारखी बहीण तर जपा. ज्ञानोबाराय जपत होते मुक्ताबाईला. संकट एक दिवशी ज्ञानोबारायांना राग आला तर मुक्ताबाईने सावध केलं, ज्ञानदादा योग्याच्या जीवनामध्ये राग येणं बरं नाही, योगी पावन मनाचा साई अपराध जनाचा. जिथं मुक्ताबाई ज्ञानोबारायांकरता रडत होते, तिथं सोपान काका, जिथे श्रीगुरु रडत होते, भाग्यवान होते ज्ञानोबाराय. सोपान मुक्ताबाई सांडीती शरीरा म्हणती दरा दरा निवृत्तीशी. मग मिळालं नाही हे मानवी जीवन. फार श्रद्धेनं जीवन असलं पाहिजे, फार पवित्र जीवन असलं पाहिजे, पुन्हा पुन्हा नाही मिळणार.